आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड या ठिकाणी सालाबादप्रमाणे भैरवनाथ चैत्री यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडणार असून चार दिवस या यात्रेसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, कुस्ती आखाडा असे भव्य दिव्य कार्यक्रम होणार असून जास्तीत जास्त सासवडकर नागरिक पैपाहुणे यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष वैभव जगताप तसेच विष्णुपंत जगताप यांनी केले आहे. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
होणाऱ्या कार्यक्रमांची चोवीस दिनांक चोवीस एप्रिल पासून सुरुवात होणार आहे. त्याची रूपरेषा थोडक्यात सांगतो. सकाळी पहाटे साडेपाच वाजता श्रींना अभिषेक होऊन तर नंतर सूर्यनमस्काराचे कार्यक्रम होणार आहे सकाळी सहा वाजता आणि नंतर बगाडाचा कार्यक्रम होणार आहे आणि नऊच्या नऊ वाजता बगाडाचा कार्यक्रम होणार आहे. तर नंतर ओपन बैलगाडाच्या शर्यती होणार आहेत, त्याचाही सर्व प्रेक्षकांनी लाभ घ्यावा. सायंकाळी सात वाजता श्रींचा छबिना ग्राम प्रदक्षिणेसाठी निघणार असून त्यातही सर्व ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा ही भैरवनाथ चैत्री उत्सवातर्फे सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती. पंचवीस तारखेला सायंकाळी चार वाजता भव्य असा आखाड्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील मल्ल येथे नामांकित मल्ल येणार आहेत. तरी गावच्या प्रेक्षकांना विनंती आहे की आपण कुस्त्यांच्या आखाड्याचा प्रेक्षणीय कुस्त्या होणार आहेत, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि तदनंतर मग संध्याकाळी त्याच ठिकाणी भैरवनाथ मंदिराच्या परिसरामध्ये चित्रपटाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि स सव्वीस तारखेला ट्रस्ट भैरव काळ भैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या वतीने ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम अहो कारभारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
अहो कारभार
आणि सत्तावीस तारखेला पुरंदर कलामंचच्या वतीने मराठी हिंदी गाण्यांचा सुमधुर कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मराठी हिंदी
आणि अठ्ठावीस तारखेला धमाका हा कार्यक्रम ऑर्केस्ट्रा धूमधडाका हा कार्यक्रम स अठ्ठावीस तारखेला आहे. तरी सर्व सासवडकर ग्रामस्थांनी पूर्ण चैत्री उत्सवाचा आनंद व सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी भैरवनाथ चैत्री उत्सवाचा अध्यक्ष वैभव बापू जगताप या नात्याने सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. धन्यवाद.
नाथ साहेबांचा चांगभले चांगभले, हर हर
सांग भले महा महादेव.
पुरंदर तालुक्याचं ठिकाण सासवड शहर आणि या सासवड शहराचं ग्रामदैवत भैरवनाथाचा चैत्री उत्सव येणाऱ्या येत्या चोवीस आणि पंचवीस तारखेला संपन्न होतोय. या चैत्री उत्सवाचं खरं आकर्षण असतं म्हणजे कुस्त्यांचा आखाडा. हा चालू वर्षीचा कुस्त्यांचा आखाडा भैरवनाथ कुस्ती स्टेडियम या ठिकाणी संपन्न होणार आहे. शेवटची जी कुस्ती आहे ती स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वतीने शेवटच्या कुस्तीला एक लाख रुपयाचं इनाम आहे. परंतु तत्पूर्वी ज्या कुस्त्या सगळ्या होणार आहेत त्या जोडलेल्या जाणार आहेत आणि जोडलेल्या कुस्त्यांना सुद्धा उत्तम पद्धतीचं इनाम त्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे. आणि या आखाड्याचं आकर्षक असं नियोजन करण्यात आलेलं भैरवनाथ चैत्री उत्सव समितीच्या वतीने काळभैरवनाथ ट्रस्टच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे विशेष आकर्षण असेल ते बैलगाडी शर्यतींचं. पहिल्या बैलगाडी शर्यतीच्या नंबरला एक लाख रुपयाचं इनाम आहे, दुसऱ्या नंबरला पंच्याहत्तर हजार, तिसऱ्याला एक्कावन्न हजार, पस्तीस हजार अशा पद्धतीचे बक्षिसं त्या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आमचे भैरवनाथ चैत्री उत्सव समितीच्या अध्यक्षांनी माहिती दिलेलीच आहे. आपण सर्वांनीच या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीने नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.